नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज महाशिवरात्री. विविध ठिकाणची महादेव मंदिरं, शंकराची मंदिरं भाविकांनी अक्षरशः गजबजून गेली आहेत. ठिकठिकाणी शिवभक्तांनी त्यांच्या भक्तीनं अक्षरशः गर्दीचा महापूर ओसंडून वाहतोय आणि अशा प्रसन्न मंगलमय वातावरणामध्ये महाशिवरात्र संपूर्ण देशभर साजरी होतीये. पण ही महाशिवरात्री साजरी कशी करावी, महाशिवरात्रीची पूजा कशी करावी, महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी योग्य मुहूर्त कोणता, या आणि अशा विविध प्रश्नांवर आपल्याशी संवाद साधतायत पुण्यातील श्री गोसावी नागेश्वर महादेव मंदिरातील मठाधिपती वीरेंद्र गोसावीजी. वीरेंद्रजी, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. एबीसी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना माझ्यातर्फे ओम नमो नारायण, ओम नमः शिवाय. आज महाशिवरात्री निमित्ताने सर्व शिवभक्तांचे मी या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज महाशिवरात्री म्हणजे शिवभक्तांसाठी ही दिवाळीसारखाच एक मोठी पर्वणी आहे आणि या म्हणजे महादेवाचे जे व्रत आहेत त्यामध्ये महाशिवरात्री व्रत हे अत्यंत पवित्र मानलं जातं हिंदू धर्मामध्ये.
हं.
यामध्ये महाशिवरात्री म्हणजे महाशिवरात्री ही माघ महिन्यामध्ये येते. वर्षामध्ये बारा शिवरात्री येत असतात.
हं.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला शिवरात्र येते, पण महा माघ महिन्यातील चतुर्दशीला, कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला जी शिवरात्र येते तिला महाशिवरात्र असे म्हणतात.
हं.
आणि या महाशिवरात्राच्या व्रतमध्ये सर्व शिवभक्त सकाळपासूनच शिवमंदिरामध्ये गर्दी करत असतात, जल अभिषेक करतात, काही जण धतुरा वाहतात, जे महादेवाला जे प्रिय वस्तू आहेत दूध, दही, पाण्याने जलाभिषेक करतात, अशा सर्व गोष्टी महादेवाला वाहत असतात.
हं.
यामध्ये आता आपण विचार जर केला महाशिवरात्रीचं कसं झालं, तर ज्यावेळेस ही आपली विश्व निर्म विश्व निर्मिती झाली आणि महादेवाचं लिंग स्वरूपात जेव्हा हे झालं, उत्पत्ती झाली, त्या लिंग आज उत्पत्ती झाली असे काही अ, दंतकथामध्ये ह्या दोन तीन कथा आहेत महाशिवरात्रीच्या.
हं. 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 हं.
त्यामध्ये एक आहे की लिंग स्वरूपात आजपासून महादेवाची पूजा करण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे महाशिवरात्री व्रत करतात.
हं. हो.
यात एक दुसरं असं एक एक गोष्ट कथा आहे.
हं.
एक भिल्ल होता, गुरुद्रोह नावाचा एक भिल्ल होता.
हं. हं.
तो शिकारीच्या निमित्ताने एका नदीकाठी बसला होता.
हं, हं.
तो त्याला असं वाटलं की बाबा शिकार म्हणजे जी शिकार आहे ती पाणी पिण्यासाठी नदीकाठी येईल, म्हणून तो एका झाडावर दबा घेऊन बसला होता.
हं.
झाडात लप झुडपात लपून बसला एका झाडावर.
हं.
पण सुदैवाने ते झाड बेलाचे होते आणि कित्येक वर्षापूर्वी ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना केलेली होती.
हं. हं.
हे अजाणता म्हणजे त्या भिल्लाला माहित नव्हतं की काय आहे, आज काय आहे.
हं, हं, हं. हं.
शिवरात्र त्या दिवशी शिवरात्र महाशिवरात्र होती आणि तो रात्रभर वाट पाहत बसला.
हं.
शिकारी येईल, मी शिकार करेल, माझ्या घरात मग मी लोकांना नाही का, माझ्या घरच्या लोकांना मी शिकार देऊन म्हणजे त्यांचं पोट भागवेल. ह्या त्याने त्यांनी तो त्या झाडावर बसला होता.
हं.
आणि आता आपण जसं आपण झाडावर बसतो, काही वाट बघतो, जसं आपण बाबा काहीतरी करत राहतो, तसं तो त्या झाडाची पानं तोडत खाली टाकत राहिला आपलं नाही का, वेळ घालवण्या घालवण्यासाठी. तर ते सुदैवाने ते बेलाचं झाड होतं आणि ते बेलाची पाने त्या शिवलिंगावर पडत होती अजाणतेपणे.
हो.
पण त्या अजाणतेपणामुळे त्याची ती शिवभक्ती होत होती आणि जागरण सुद्धा होत होतं.
हं. हं.
आज महाशिवरात्रीचं मेन व्रत असतं की जागरण करणे, रात्रभर जागरण करणे.
हं, हं.
तर ते अजाणतेपणे, त्याच्या अजाणतेपणे ते जागरण सुद्धा होत होतं आणि शिकार न भेटल्यामुळे त्याचा उपवास घडत होता.
हं.
म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी त्याला ते हे होत होत्या.
हं.
मग त्यामध्ये शिकार येतात, हरणी येतात. ती स्टोरी म्हणजे कथा मोठी आहे. हरण येतं, पण ते जसं-जसं त्याचं ते अ, म्हणजे ते बेलाची पानं तोडणं, ते खाली टाकणं, अ, शिवलिंगावर पडणं, त्यामुळे त्याचा आ- जो आत्मा होता, जे त्याच्या मनामध्ये जे अ, पापकर्म होतं की बाबा शिकार करणं, पशु हत्या करणं आणि आपण ते खाणं, हे हळूहळू त्याच्या मनातले जे मलिन विचार ते कमी-कमी होत गेले आणि त्याच्या मनात सुविचार येत गेले.
हं. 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 हं.
त्यामुळे त्याला ते हे आपलं कृत्य हे पाप पाप कृत्य आहे.
हं, हं.
आपण हे शिकार करतो, पशु हत्या करतो, हे पाप कर्म आहे, हे करू नये, असं त्या थोड्या मनात भावना येत गेली.
हं.
आणि मग तो जो शिकारी ते सुदैवाने ते गंधर्व लोकांचे शापित आ- आत्मा होत्या.
हं, हं.
तर त्या त्यांनी ते अ, म्हणजे मानवी रूपात ते बोलत होत्या हरणी, की मी बाबा माझ्या मुलं पण हरणी माझे माझे घरात जे आहेत लहान बाळ आहे, मी त्यांना दूध पाजून येते बाबा, तेव्हा तू माझी शिकार कर, तेव्हा तू तुझं मला मारून माझा शिकार करू शकतोस असं.
हं, हं. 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 हं, हं.
आणि ते जे आपण जे महाशिवरात्रीचे चार प्रहर रात्रीचं जागरण असतं, तो पूर्ण रात्र जागरण तिने त्याच्या हातनं झालं.
हं, हं. हं.
गुरुद्रोह जो भिल्ल होता आणि ते जागरण झाल्यानंतर आणि ते शिवसेवा त्या हातनं घडत गेली.
हं.
जे बेलाची पानं होती ती खाली शिवलिंगावर पडत गेली.
हं, हं.
त्यामुळे त्याचा जो आत्मा होता तो पवित्र आत्मा झाला आणि त्याच्या मनातले जे पाप विचार होते ते नाहीसे झाले. आणि शेवटच्या प्रहरी म्हणजे ते तुम्हाला पुढे सांगतो मी प्रहरमध्ये, त्या प्रहरामध्ये त्याचं पूर्ण आत्मा म्हणजे शुद्ध झाला आणि त्याला प्रत्यक्ष महादेवाने दर्शन दिले, त्याचा उद्धार केला.
हं. हं, हं. हो.
त्याला गुह असं नाव दिलं, त्या भिल्लाला गुह असं नाव दिलं आणि त्याला आशीर्वाद दिला की बाबा तू पुढच्या जन्मी तू म्हणजे तुला वैभव, सुख, शांती सर्व मिळून जाईल.
हं. हं. हं.
जो ही महाशिवरात्रीचं व्रत करेल, रात्रभर उपवास करेल, जागरण करेल, त्याचा सदैव मी त्याच्या पाठीशी उभे राहील.
हं, हं, हं. हं. हं.
त्याला कुठल्याही प्रकारचं पाप म्हणजे दोष काही लागणार नाही, त्याचं आयुष्याचं पूर्ण कल्याण होऊन जाईल. असं हे महाशिवरात्रीचं व्रत आहे.
हं, हं.
यामध्ये म्हणजे शास्त्रानुसार चार प्रहराचं आपण सांगतो.
हं, हं.
चार प्रहरामध्ये पूजा करतात वेगवेगळ्या पद्धतीने.
बरं. हं.
तर पहिला प्रहर हा सकाळी संध्याकाळी सायंकाळी महाशिवरात्री सायंकाळी सहा वाजल्यापासून साधारण सहा साडेसहा वाजल्यापासून चालू होतो आणि असं पूर्ण टाइम सहा वाजून वीस मिनिटं ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटापर्यंत हा पहिला प्रहर असतो.
हं, हं. हं.
त्या पहिल्या प्रहरमध्ये आपण
हं.
ज्यांना काही जास्त पूजा वगैरे येत नाही त्यांनी जलाभिषेक करणे, ओम नमः शिवाय ह्याचा जप करणे, त्यानंतर असे तुम्ही नॉर्मल म्हणजे साधारण तुम्ही पूजा करू शकता.
हं.
त्यानंतर दुसरा प्रहर जो होतो रात्री साडेनऊ ते साडेबारा वाजेपर्यंत दुसरा प्रहर असतो महादेवाचा, आज शिवरात्रीचा.
हं, हं. हं.
तो साडेबारा दुसऱ्या प्रहरामध्ये पण आपण असंच करायचं, महादेवाचे ओम नमः शिवाय जप माळा आहे त्या दुप्पट जप करावा.
हं.
म्हणजे आपण जर पहिले एकशे आठ जप केला असेल तर दुसऱ्या प्रहरमध्ये दुप्पट जप करावा, त्याचा दोन माळा जप करायचा.
हं.
त्यामध्ये देवाला <clears throat> बेलपत्र, धतुरा जे देवाला आवडतं, धोतराचे पान फुलं, मंदार, रुई रुई म्हणून फुल असतं, मंदार म्हणून आपण म्हणतो त्याला, रुई आपण महादेवाला हनुमान वाहतो, त्या फुलांनी, बेलपत्रांनी, कनियर, जलाभिषेक, हे जलाभिषेक, उसाच्या रसाचा अभिषेक करावा दुसऱ्या प्रहरला आणि देवाला सुकामेवाचा नैवेद्य दाखवायचा.
हं, हं. हं. हो, हो, हो. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर त्या तिसरा प्रहर जो आहे तो साडेबारा रात्री, आज रात्री मध्यरात्री साडेबारा ते पहाटे साडेतीन वाजेपर्यंत हा तिसरा प्रहर असतो.
हं.
या तिसऱ्या प्रहरमध्ये आपण
बरं.
दुप्पट, परत दुप्पट जप, म्हणजे याने चार चार माळा ओम नमः शिवायचा जप करावा, रुद्राभिषेक करावा, उसाच्या रसाने, पंचामृताने देवाला मिक्स मिठाईचा नैवेद्य दाखवावा, सुकामेवाचा नैवेद्य दाखवावा.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर बेलाची पानं आवडते देवाला, महादेवाला जे आवडतं, धतुराचे फुलं, बेलपत्र, रुई रुईचे फुलं, कनेर, कमळाचे फुलं, फुलांनी देवाचा अभिषेक पूजा करावी.
हं. हं.
आणि शेवटचा प्रहर म्हणजे चौ चौथा प्रहर रात्री म्हणजे उद्याची रात्र म्हणजे सत्तावीस तारीख उगवता दिवस, साडेतीन वाजता पहाटे ते सकाळी साडेसहा वाजेपर्यंत हा चौथा प्रहर.
हं. हो. हं. हं.
या चौथा प्रहरमध्ये महादेवाला अ, अजून म्हणजे दुप्पट, पहिले आपण तिसऱ्या प्रहरला चार माळा जप केला होता, आता आठ माळा जप करायचा ओम नमः शिवायचा.
बरं. हो, हो.
देवाची रुद्राभिषेक आणि पूजा करायची.
हं.
देवाला आवडते वस्तू बेलपत्र, मंदार, धतुरा यांनी अभिषेक करावा, पूजा करावी.
हं.
देवाला पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवावा, खिरीचा नैवेद्य दाखवावा.
हं, हं. हं.
आपण आपल्याला जे म्हणजे भोग वस्तू आहेत, आवडीच्या वस्तू, खिरीचा नैवेद्य आहे, पंचपक्वान्न आहेत, मिक्स मिठाई आहेत, सुकामेवा आहे, ह्यांना ह्यांचं देवाला नैवेद्य दाखवावा, देवाची आरती करावी.
हो. हो. हं. हं.
आणि जमलेले जे शिवभाविक आहेत त्यांना थोडा नाही का महाप्रसादाचा थोडा महाप्रसाद द्यावा, भजन कीर्तन करावे, महाआरती करावी.
हं. हं.
आणि हे महाशिवरात्रीचे असे चार प्रहराची पूजा आहे.
हं.
आता यावर्षी अ, असं सांगितलं जातं की दोन दिवस महाशिवरात्री म्हणजे आज पण आणि उद्या पण.
हे महाशिवरात्रीचं व्रत हे अशा चार प्रहरमध्ये आपण करत असतो आणि ह्यामध्ये निश्चित काळ म्हणून एक बारा वाजून आठ मिनिटं आज रात्री बारा वाजून आठ मिनिटं ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटं या एक पन्नास मिनिटाचा कालावधी आहे.
ओके. हं, हं. हं.
या कालावधी सर्वश्रेष्ठ पूजा करण्याचा हा कालावधी आहे. या ह्या काला ज्यांना पूर्ण रात्रभर जागरण जमत नाहीये त्या शिवभक्तांनी या पन्नास मिनिटाच्या कालावधीमध्ये रुद्राभिषेक हे जे सांगितलेलं वस्तू मगाशी सांगितलेलं आहे मी, रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुग्धाभिषेक, पंचामृताने अभिषेक, त्यानंतर बेलपत्र, मंदार फुलं, धतुराच्या फुलांनी देवाची पूजा करावी, आराधना करावी, भक्तिभावाने देवाला लीन व्हावे, देवाला महानैवेद्य प्रसाद दाखवावा, आरती करावी देवाची, नामस्मरण करावे आणि देवाची पूजेचं सांगता करावी.
बरं. हं, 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 हं. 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 हं.
हे निश्चित काळ म्हणून एक असतं.
हं.
त्यावेळेस तुम्ही पूजा म्हणजे करू शकता. ज्यांना पूर्ण जागरण करू नये, जागरण जर केलं तर खूपच सर्वश्रेष्ठ आहे. महाशिवरात्रीचं व्रत हे एक दशव्रत म्हणून असतं, म्हणजे आपल्या ग्रंथामध्ये वेदामध्ये लिहिलेलं आहे दशव्रत, सर्वश्रेष्ठ व्रत दाखल सांगितले आहे.
हो, हो. बरं. हं, हं.
त्यापैकी सर्वात श्रेष्ठ व्रत हे महाशिवरात्री व्रत आहे.
अच्छा. दशव्रत तुम्ही आत्ता म्हणालात, दशव्रताचा उल्लेख केलात.
हा, हे दशव्रत
दशव्रतांमध्ये कोणकोणती व्रतं येतात?
दशव्रतामध्ये आपण जसं आपण म्हणजे असे बरेच व्रत आहेत. आपण सोळा सोमवार जसे म्हणतो, सोळा सोमवार आहे, असे वेदामध्ये बरेच उल्लेख आहे.
हं. ओके.
त्यामध्ये हे महाशिवरात्री व्रत म्हणून पण देखील आहे.
हं, हं, हं.
ह्यात हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे महादेवासाठी,
हं, हं, हं.
जे शिवभक्त आहेत.
महादेवासाठी.
आणि देवाला महादेव का म्हणतात?
हं.
त्याचा एक वेगळा वर्ग आहे, भक्त वर्ग आहे.
हं. हं, हं.
विष्णू विष्णूला विष्णू भगवानला मानणारा वेगळा व्रत वर्ग आहे, ब्रह्मदेवांना, लक्ष्मींना मानणारा वेगळा व्रत आहे.
हं, हं. हं, हं.
पण महादेव असा देव आहे की त्यांचे सर्व भक्त आहेत.
हं.
फार म्हणजे पशुपासून देव, दानव, यक्ष, किन्नर, मनुष्य हे सर्वांचे देव महादेव आहेत, म्हणून त्यांचं नाव महादेव आहे.
हं, हं. हं.
मग तुम्ही थोडा विचार आपण जर केला, त्यांच्या परिवाराचा जरी विचार आपण केला, त्यांच्या परिवारामध्ये असे काही म्हणजे अ, त्यांचे गणपतीचं गणेशाचं वाहन मूषक आहे, महादेवाच्या गळ्यात नाग आहे, नागाचं भक्षक कोण आहे?
हं, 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 हं. हं. हं, हं. नाग आहे.
मूषक आहे. परंतु ते एकोप्याने राहतात सर्वजण.
मूषक आहे.
नंदी महाराज आहेत, देवी पार्वतीचं माता पार्वतीचं वाहन सिंह आहे.
हं, हं, हं. हं. सिंह आहे.
सिंह आपण नॉर्मली बघितलं, सिंह पशुची शिकार करतो, पण ते दोन्ही एकत्र फोटोमध्ये तुम्ही महादेवाच्या फोटोमध्ये पहा, सगळे एकत्र बसलेले असतात.
तरी पण ते हं, हं. हं. हं, हं, हं.
हे देवाला महादेवाचं काय आहे की तुम्ही एकोप्याने एकत्र एक संघ राहावा, आनंदी राहावा, सुखात राहावा.
हं.
अगदी महत्त्वाचं सांगतात वीरेंद्रजी तुम्ही की अ, देवांनी सुद्धा संदेश दिलेला आहे की तुम्ही एकोप्याने राहिलं पाहिजे, सामंजस्याने राहिलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं पाहिजे.
हो. हो.
आणि म्हणून त्यांची जी व्रतवैकल्य आहेत, महाशिवरात्री असेल किंवा बाकी दशव्रत असेल किंवा इतर अ, विविध व्रत असतील, तर सगळ्यातूनही एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न सातत्यानं आपल्या अ, हिंदू धर्म संस्कृतीने करून दिलेला आहे.
मिळून मिसळून राहिलं. हो.
मला सांगा, अ, महादेवाची मंदिरं एक विशिष्ट प्रकारची असतात, त्यांच्यामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली असते.
हो. हो.
कुठल्या कुठल्या प्रकारची आणि कशा पद्धतीची महादेवाची मंदिरं असतात आणि त्यानंतर आपण बारा ज्योतिर्लिंगांबद्दल बोलूया.
हो. महादेवाचे मंदिर शक्यतो गाभाऱ्याचा एक आकार अ, म्हणजे फिक्स आकार असतो. एक अ, ठराविक प्रमाण असतं.
हं, हं.
त्या प्रमाणामध्येच तुम्ही मोठी मंदिर जरी पाहिली, बारा ज्योतिर्लिंगाची मंदिर पाहिली, एक एक सेम म्हणजे आपण म्हणतो सा- समान आकाराचे असतात.
हं. हं.
गाभारा, गर्भगृह तीन अ, तीन ह्याच्यामध्ये महादेवाचे मंदिरं विभागली गेलेली आहेत.
हं, हं. हो.
एक नंदी मंडप असतो, एक सभा मंडप असतो आणि एक गर्भगृह असतो.
हं, हं. हं, हं.
अ, नंदी गृहामध्ये नंदी महाराजांची स्थापना असते.
हं.
आणि अ, नंदी महाराजांचं असं व- वरदान आहे महादेवांचं की जोपर्यंत आपण नंदी महाराजांच्या दर्शन घेत नाही तोपर्यंत आपल्याला महादेवाच्या दर्शनाचं पुण्य भेटत नाही.
हो.
त्यामुळे सर्वप्रथम आपण नंदी महाराजांचं पूजा करून आत मंदिरात प्रवेश करावा लागतो.
हं.
त्यानंतर कालभैरव महाराज, गणेश महाराज, पार्वती माता आणि महादेव असे हे मुख्य देवतांची प्रत्येक महादेव मंदिरात तुम्ही गेले हे देवांची स्थापना अस- आवश्यक असते आणि आहेच.
हं. हं. हं.
प्रत्येक मंदिरात तुम्ही पाहिलं तर त्या ह्या ठिकाणी हे ह्या मंदिरांची आहेत.
हं.
तर सर्वप्रथम नंदी महाराजांची पूजा करून आपण सभामंडपात जातो.
हं, हं, हं.
सभामंडपात गणेश महाराजांचं अ, मंदिर, महादेव मंदिर असते. आणि गर्भगृहामध्ये गेल्यानंतर महादेवाच्या शिवलिंगाच्या पाठीमागे पार्वती माता, अंबा मातांचं मंदिर आहे.
हं. हं.
हे प्रमुख मंदिरांचं वैशिष्ट्य आहे महादेवाचं.
हं.
हे जे महादेवाचे जे हे आहेत या मंदिराच्या म्हणजे अ, शिव, गणेश, अंबा माता, पार्वती, नंदी महाराज हे आणि कालभैरवनाथ हे महादेव मंदिरामध्ये हे देवता, प्रमुख देवता, मुख्य देवता आहेत पूजेच्या.
हं, हं, हं. हं, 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 हं. अगदी महत्त्वाचं सांगितलं तुम्ही की महादेवाची मंदिरं एक वेगळी ठराविक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असतात. महादेव मंदिरांची वैशिष्ट्य तुम्ही हे सांगितली.
आणि गाभारा हा तुमचा हो, महादेवाचा गाभारा तुम्ही पाहिला अ, असं खोल खड्ड्यामध्ये असतो.
हं.
महादेवाचा गाभारा हा खोल खड्ड्यामध्ये असतो.
हो.
लिंग हे अग्निस्तंभ, अग्निस्तंभ महादेवाने जेव्हा लिंगाचं रूपामध्ये स्वरूपामध्ये दर्शन दिलं तेव्हा अग्निस्तंभ, एक अग्निस्तंभ, अग्निज्वाला, ज्योत म्हणतो आपण, ते ज्योत रूपामध्ये दर्शन दिलं.
हं. हं, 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 हं. हं.
त्याचं अ, ज्योत इतकी प्रखर होते की ते अ, सहन होत नव्हते देवांना सुद्धा.
हं.
त्यामुळे ते महादेवाचं मंदिर हे तुम्ही कुठल्याही मंदिरात गेलं खूप शांतता, गारवा असतो महादेव मंदिरात.
हं, हं.
आणि गाभारा हा खूप असं खोल खड्ड्यामध्ये असतो.
हो, हो. हो, हो.
हे महादेवाच्या मंदिराचं मुख्य म्हणजे अ, हे आहे, आपण वैशिष्ट्य सांगू शकतो की दीड, दोन, अडीच, पाच फुटापर्यंत मंदिराचं गाभाऱ्याचं शिवलिंग खाली जमिनीमध्ये असतं.
हं, हं.
नसतं. हो. हं, हं, हं.
परंतु नंदी आणि महादेवाचं दर्शन आपण एक लाईनमध्ये घेऊ शकतो, कारण का त्यांचं एक एक रेघेमध्ये रेषेमध्ये त्यांचं नंदी महाराजांचं आणि लिंगाचं दर्शन होऊ शकतं आपल्याला.
हो. स्थापना केलेली असते. हं, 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 हं. बरं, मला आता वीरेंद्रजी सांगा की स्वयंभू शिवलिंग काही म्हटली जातात आणि काही ज्योतिर्लिंग म्हटली जातात. काय फरक आहे याच्यामध्ये आणि ज्योतिर्लिंग फक्त बाराच काय आहेत?
बरोबर. <coughs> बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि जे तुम्ही म्हणताय स्वयंभूलिंग, जेव्हा ज्या ज्यावेळेस जसा विष्णू महाराजांनी विष्णू देवाने अवतार घेतलेले आहेत दशावतार, त्या त्याप्रमाणे महादेवाने आपल्या भक्तांच्या संकटांना वेळोवेळी जेव्हा त्यांनी लिंगामध्ये जेव्हा अवतार घेतला, लिंग स्वरूपामध्ये त्यांनी प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे.
हं. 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 हं.
जसं आपण एक मी एक उदाहरण देतो, सर्व बारा ज्योतिर्लिंगाचं मी म्हणजे वेळेनुसार सांगू शकत नाही.
हं, हं, हं.
अ, जेव्हा चंद्रदेवताला ग्रहण आपण म्हणतो ग्रहण लागलं, तेव्हा चंद्रदेव म्हणले की बाबा मी काय करू आता, तर तेव्हा ते म्हणले तुम्ही महादेवाची सेवा करा.
हं, हं, हं. हो.
तेव्हा त्यांनी महादेवाची उपासना केली. ते त्यांनी इतकी प्रचंड प्रमाणे सेवा केली, तेव्हा त्यां ते शिवलिंगातनं ते प्रकट झाले.
हं, हं.
आणि आपण म्हणजे जे आहे चंद्र चंद्रदेवताला आपण सोम म्हणतो, तर त्यांनी सोम सोमनाथ असं हे ज्योतिर्लिंगाचं नाव हे दिलं.
हं. हं. हं.
ते आख्यायिका आपण म्हणू शकतो किंवा कथा म्हणू शकतो,
हं.
असं आहे. जसं जसं भक्तांनी सेवा केली त्याप्रमाणे देवानी अवतार घेऊन त्याला हे केलेलं आहे, शिवलिंग स्थापन म्हणजे अवतरित झालेलं आहे, स्वयंभू शिवलिंग अवतरित झालेलं आहे की जेणेकरून त्या देवाचा, त्या जागेचा आणि आपल्या सर्व भू भूतलावरील सर्व मानव जनतेचा समाजाचं कल्याण व्हावा यासाठी शिव देवाने अवतार म्हणजे त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं.
हो. हं. हं. हो. हं, हं. हं. हं, हं.
जसं चंद्राने देव सेवा केली, त्याला प्रत्यक्ष देव म्हणजे देवाने दर्शन दिलं शिवशंकराने आणि त्याला वरदान दिलं.
हं. हो.
तेव्हा चंद्रदेवाने त्याला सोम म्हणजे जो आपण चंद्राला सोम म्हणतो, त्याने महादेवाला प्रार्थना केली की तुम्ही बाबा इथं शिवलिंग लिंगा रूपात तुम्ही इथं स्थापित व्हा, जेणेकरून माझ्यासारखे जे भक्त असतील त्यांचा उद्धार होईल, म्हणजे जीवनाचा उद्धार होईल.
हं, हं. हो, हो.
तर त्यामुळे देवाने सोमनाथ जे पहिलं जे शिवलिंग आहे सोमनाथ, ते सोमनाथ लिंगाने अवतरित झाले, त्याला आपण स्वयंभू शिवलिंग असं म्हणू शकतो.
हं. हं, हं. हं.
जे स्वयं प्रकट झालेलं आहे ते स्वयंभू अशी मान्यता आहे.
हं, हं. हं, हं, हं.
मानव निर्मित स्थापन करतो म्हणजे मानवाद्वारे हस्ते स्थापित करतो ते आपण स्थापित म्हणतो, पण जे स्वयं प्रकट झालेलं आहे ते स्वयंभू आपण म्हणजे कोण म्हणतो आपण.
हं. ओके. स्वयंभू शिवलिंग. हं, हं. आणि ज्योतिर्लिंग बाराच काय आहेत? म्हणजे ज्योतिर्लिंगांची निर्मिती मागे किंवा स्थापना कशी झाली किंवा
हा तशी आपण भारतामध्ये पाहिली तर अनेक ठिकाणी शिवमंदिर आहेत. म्हणजे तुम्ही ऑल पूर्ण भारतामध्ये भारतभर बघा की अनेक शिवमंदिरं प्राचीन काळातली खूप म्हणजे पुरातन मंदिरं आहेत.
बरोबर. हं.
पांडवकालीन मंदिर आपण म्हणतो, प्रत्येक वेळेस आपण म्हणजे हे करतो पांडवकालीन पांडवकालीन म्हणजे पांडव जेव्हा आपण चौदा वर्ष भटकंती करत होते तेव्हा त्यांनी अनेक ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली, त्यांची पूजा अर्चना केली.
हो. हं. हं, हं. बरं. हं.
अ, बरेच मंदिरं आहेत.
हं, हं, हं.
आता पुण्यामध्ये जे भुलेश्वर मंदिर तुम्ही पाहिलं आहे, ते म्हणजे पांडवकालीन मंदिर म्हणतात.
हो, हो.
तर ते तुम्ही मंदिर एकदा म्हणजे पाहिलं असेल किंवा नाही का म्हणजे हे केलं असेल, ते असं म्हणजे बरेच मंदिरं आहेत.
हं, हं. हं. हं, हं.
आणि हे बारा ज्योतिर्लिंगाचं अ, हे जे बारा म्हणजे बारा ठिकाणी जे शिवलिंग झालेलं आहे, ते बारा ज्योतिर्लिंगाचा अवतार महादेवाने वेळोवेळी भक्तांना दर्शनासाठी जे दिलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून ते बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केलेली आहे.
हो. हं, हं. हं, हं.
त्या व्यतिरिक्त अनेक शि- अ, शिवभक्तांना महादेवाने वेळोवेळी शिवशंकराने प्रत्यक्ष दर्शन देऊन शिवलिंग हे केलेले आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
बारा ज्योतिर्लिंग हे जे आहे, हे पुरातन काळापासून त्याचा उल्लेख आपण काशीखंडामध्ये ह्याच्यामध्ये उल्लेख आहे.
केलेलं आहे. ओके. हं, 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 हं.
तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही आपण अभ्यास करू शकतो त्यामध्ये. त्यामध्ये पूर्ण हे बारा ज्योतिर्लिंग आहेत.
हं. हं, हं.
काशी विश्वनाथांचं मंदिर आहे, तिथं अनेक शिवलिंग आहेत. प्रत्येक देवतेने हे काशी जे काशी क्षेत्र आहे, हे स्वयं महादेवाने स्थापित केलेलं आहे.
हं, हं.
काशी नगरी ही महादेवाची प्रिय नगरी आहे. आणि असं म्हणतात पूर्ण संहार झाला तरी काशी क्षेत्राचा संहार विनाश नष्ट होऊ शकत नाही.
हं, हं, हं.
ज्यावेळेस विनाश होतो, प्रलय होतो, तेव्हा स्वतः स्वयं महादेव त्रिशूळावर काशी नगरी उचलून धरतात.
हं, हं, हं. वाचव. हं, हं, हं.
आणि त्यामुळे काशीला हे <clears throat> त्याचं नष्ट होत नाही.
अनन्यसाधारण हं.
त्यामुळे काशी नगरीमध्ये तुम्ही म्हणजे अ, आपण कधी गेले चौऱ्याऐंशी घाट आहेत. प्रत्येक घाटामध्ये प्रत्येक भक्तांनी विष्णू महादेवांनी, विष्णूंनी, स्वयं अ, ब्रह्मदेवांनी ह्यांनी सर्वांनी शिवलिंग आपापली स्थापन केलेली आहेत. अशा पद्धतीने आहेत.
हो, हो. हं, हं.
हे ह्याचा उल्लेख बारा ज्योतिर्लिंगाचा आणि ह्यांचा आपल्या बरेच अ, वेदामध्ये, लिंग पुराणामध्ये आहे.
हं.
काशीखंड हे ग्रंथामध्ये आहे.
हं.
शिवलीलामृतमध्ये काही दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन आहे.
हं, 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 हं.
हे शिवलिंगाचं, महाशिवरात्री व्रताचं.
हं. काही शिवभक्त आहेत ती पूजा करण्यासाठी घरात शिवलिंग आणून पूजा करतात. मात्र काही लोक असं म्हणतात की घरात शिवलिंग ठेवू नये.
बरोबर. नाही, अ, माझ्या अभ्यासानुसार महादेव हा देवांचा देव महादेव. आपण गर्जना करताना काय म्हणतो? देवो के देव महादेव.
हां. हं, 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 हं.
देव महादेव हा सर्व भक्तांचा आहे, पशूंचा आहे,
हं. हं.
प्राणीमात्रांचा आहे, मनुष्याचा आहे. राक्षस रावण राज राक्षस म्हणजे रावण जो होता राक्षसांचा राजा होता, तो सुद्धा प्रचंड शिवभक्त होता.
हं. हं.
देव होते.
हो.
विष्णू स्वतः स्वयं विष्णू भगवानांनी देवाला सहस्र कमळ वाहिले. ज्यावेळेस महादेवाने त्यांची परीक्षा पाहिली, एक कमळ कमी पडलं, त्यांनी कमळ वाहताना नऊशे नव्याण्णव कमळ राहिले.
हं, हं. हं.
मग तेव्हा महा विष्णू भगवानांनी स्वतःचा स्वयंचा डोळा काढला, शिवलिंगावर डोळा वाहिला.
हं.
त्यामुळे विष्णू भगवानांना कमल नयन असं नाव महादेवाने दिलं.
हं.
असे हे महादेव देवाचे देव महादेव आहेत.
हो.
तर ह्या महादेवाची पूजा तुम्ही घरी, मंदिरात, तुम्ही स्मशानात गेले, स्मशानात सुद्धा महादेवाचं मंदिर असतं. यामुळं माझं म्हणजे माझं स्वतःचा अभ्यास आहे, इतरांचं मताचं मी बोलू शकत नाही.
हं, हं.
माझं स्वतःचा अभ्यासाचं मत आहे की तुम्ही महादेवाची पूजा कुठेही करा, कधीही करा, चोवीस तास महादेव तुम्हाला तुझ्या तुमच्यावर कृपाच करणार, सदैव तुमच्यावर आशीर्वाद तुमचा राहणार.
हां, हां. कुठेही करू. हं. खरंय, खरंय.
मी तर म्हणतो जास्तीत जास्त तुम्ही आज तर महाशिवरात्रीचं आहे, व्रत आहे, तुम्ही नक्की चार प्रहर जागरण करा, ज्यांना जमेल त्यांनी उपवास करा, देवाचं नामस्मरण करा.
हं. हं. हं, हं.
तुम्हाला अभिषेक वगैरे काही येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय हा सोपा मंत्र आहे महादेवाचा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय एवढा मंत्राचा जप करा, जलाभिषेक साधा करा, एक जल एक लोटा जल वाहा महादेवाला.
हं, हं.
महादेव हा असा देव आहे तो नुसता पाण्याच्या अभिषेकाने प्रसन्न होतो, इतर देवांसारखं त्यांना काहीही तू लागत नाही.
हं.
सोनं नाणं तुम्ही बघितलं महादेवाच्या अंगावर सोनं नाही, काही नाही.
लागत नाही.
इतर देव आपण म्हणजे फोटोमध्ये आपल्याला बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो, विष्णू भगवान बघितलं सोन्याचा मुकुट असतो, सोन्याचे हार असतात, हातात सोनं, गळ्यात सोनं.
हं. हो. हं, हं, हं.
पण महादेव तुम्ही बघितलं हातात गळ्यात सोनं नाही, काही नाही, रुद्राक्षाची माळ भस्म.
हं, हं. हं, हं, हं.
आणि महादेवाला पाणी वाहिलं, महादेव प्रचंड खुश. तुम्हाला महादेव एकदा प्रसन्न झाले तुम्हाला नको ते म्हणजे जे तुमच्या मनात नाही ते सुद्धा देईल. एवढं महादेवाचं ते ख्याती आहे आणि मला एवढा म्हणजे दृढ विश्वास आहे.
हं, हं. बरोबर. हं.
प्रत्येक शिवभक्ताचा महादेवावर विश्वास आहे.
हं, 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 हं. खरंय, खरंय वीरेंद्रजी, तुम्ही अतिशय महत्वाची आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली. तुमचा अतिशय अभ्यास आहे या एकूणच शिवलीलामृत, शिवपुराण आणि शंकर अ, महाराजांच्या भक्तीविषयी आणि त्यांच्याविषयी असलेल्या विविध अ, कथांविषयी खूप विस्तृतपणे तुम्ही मांडणी केली आपल्या दर्शकांसाठी. त्यांचं एकच म्हणणं आहे की शंकराची भक्ती तुम्ही मनापासून जर केली तर ती कुठेही करा, घरात करा, मंदिरात करा किंवा कुठेही करा.
हो.
अगदी नाही करता आली तर मनाने नुसतं अ, ओम नमः शिवायचा जप केला तरी ती शंकराला अ, तुम्ही प्रसन्न करून घेऊ शकता किंवा शंकराचा वरद हस्त तुमच्यावरती सदैव राहू शकतो. अतिशय सुटसुटीत आणि अभ्यासपूर्ण मांडणी केली वीरेंद्रजी. आपण वेळात वेळ काढून अ, या एबीसी न्यूज मराठीच्या दर्शकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली, अत्यंत महत्त्वाचं संबोधन केलं, त्याबद्दल एबीसी न्यूज मराठीतर्फे मी आपल्याला धन्यवाद देतो.
ओम नमः शिवाय.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.